कि असं तसा केला जातो की अंगणमध्ये महिलांना स्वातंत्र्य नाहीये आणि त्यांचं स्वागत आहे की असं काही नाही चुकीची माहिती सांगितलेली पण आज त्यांना पोलीस प्रोटेक्शन मध्ये यावं लागलेलं आहे नाही ते त्यांनी केलेली स्टंट पाहिजे तसं काही तर त्यांच्यासाठी कोणी काही अडथळे निर्माण केलेले नव्हते हे त्यांनी दाखवलेलं आहे